नमस्कार.
आपलं नाव काय?
छाया अरुण नवगिरे.
अ, गाव कोणतं आपलं?
चास इंदिरानगर.
आता सध्या जे दोन हजार चोवीसचं जे मतदान आहे, वीस तारखेला मतदान आहे, त्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर आपल्या आता तुम्ही ज्या गावात राहत आहे सध्या त्या गावातली परिस्थिती काय राहील?
आता मतदानाचं तुम्हाला सांगते, मतदानाचं आम्हाला एवढं काही घेणं देणं नाही हां, पण एकच आमच्यासाठी अं, रमेश भाऊ त्यांनी आम्हाला वणीना वणीला नेलं किंवा त्यांच्या खिशातलं पैसे घालून आमचं देवदर्शन, आम्हाला जेवण खावण व्यवस्थित आम्ही एन्जॉय पण केली, त्याच्यासाठी ते पण आमचे भावच लागतात. भाव म्हणजे ते जर उद्या आम्हाला बोलले की ताई आमच्या पाठीमागे तुम्ही उभ्या राहाल का आमच्यासाठी, त्यांनी जर आमच्यासाठी एवढं काही केलंय तर ते आम्हाला पाठीमागं, तर आमच्या जेवढ्या आंबेगावच्या तालुक्यातल्या महिला आहे त्यांनी भरपूर महिलांना नेले, तेवढ्या महिला त्यांच्या पाठीमागं हक्काने उभी राहू शकतात. एक बहीण म्हणून त्यांना आम्ही सहकार्य करू.